मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण म्हणतो की हे काम माझ्याकडून होणार किंवा नाही. आपण एखादे उद्देश ठरवतो, साधा कार्यक्रमसुद्धा आपल्याला घ्यायचा असला आणि तो विशेष करून घरी घ्यायचा आहे, तर प्रत्येक गोष्ट आपण ठरवताना हाच विचार आपल्या मनात येत असतो की ही गोष्ट बरोबर होणार किंवा नाही, मी लोकांपर्यंत बरोबर पोहोचू शकणार किंवा नाही, त्यांना निमंत्रण बरोबर देऊ शकणार की नाही, लोक खरंच माझ्या घरी येणार किंवा नाही, ज्यांना ज्यांना निमंत्रण दिलेलं आहे ते ते लोक खरंच उपस्थित होणार किंवा नाही, असे अनेक प्रश्न नकारात्मक किंवा कन्फ्युजन करणारे, गोंधळ निर्माण करणारे आपल्या मनात निर्माण होत असतात. म्हणजे यातून आत्मविश्वास तर आपला कमीच दिसतो, पण चलबिचल मनाचीही जास्त होत असते. मित्रांनो, अशी चलबिचल जेव्हाही मनाची होते तर नक्कीच पाहिजे तो सकारात्मक विचार आपण नीटपणे करू शकत नाही. आणि असा सकारात्मक विचार न झाल्याने जीही गोष्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने हवी आहे ती घडूनच येऊ शकत नाही. म्हणून एखादी गोष्ट आपल्याला हवी तशी पाहिजे आहे, समाधानकारक घडावी असे जेव्हा आपल्याला वाटत आहे तर नक्कीच आपल्या मनात तो विचार यायला पाहिजे. दृश्य स्वरूपात ती प्रतिमा आपल्याला दिसायला पाहिजे किंवा निर्माण आपण करायला पाहिजे की हा जो कार्यक्रम माझ्या घरी होणार आहे तो उत्तम पद्धतीने होणार आहे. मी ज्यांना ज्यांना निमंत्रण देणार आहे ते ते लोक माझ्या घरी येणारच आहे, त्यांच्याशी खूप चांगल्या पद्धतीने संवाद साधला जाणार आहे. जे जे काही मला त्यांच्यासाठी करायचे आहे ते उत्तमपणे मी करते आहे, असे दृश्य मी आज रोजी पाहतो आहे. आणि जोपर्यंत कार्यक्रम हा होत नाही तोपर्यंत असेच दृश्य मी रेखाटतो आहे. मित्रांनो, असे जेव्हाही आपण करू, विश्वासाने करू, चांगल्या विचाराने करू, समाधानकारक विचाराने करू, तर नक्कीच जो वर्तमान येणारा आहे समोरचा तो नक्कीच चांगला राहील. मित्रांनो, अशा पद्धतीने प्रयोग करून बघा. जेव्हाही आपण अशा पद्धतीने प्रयोग करू तर नक्कीच आपण निर्माण केलेला किंवा आपली इच्छा असणारा इव्हेंट जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने घडून येईल.
मित्रांनो, जीवनाला अशाच पद्धतीने सजगपणे बघणे शिका. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.